नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो. बऱ्याच पालकांचा असा प्रश्न असतो, सर, आम्हाला आमच्या मुलांना इंग्रजी वाचन शिकवायला जमेल का? आणि जर आम्हाला शिकवायचं असेल तर कोणते स्वर पहिल्यांदा शिकवले गेले पाहिजेत? आज तुम्हाला फळ्यावर काही स्वर दिसत आहेत. ते स्वर तुम्ही मुलांना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जेव्हा ते सुरुवात करतायत वाचायला तर तुम्ही शिकू शकता, कारण हे जे स्वर आहेत समजायला सोपे आहेत आणि ह्यांचा फिक्स्ड एक आवाज असल्यामुळे मुलं कन्फ्यूज होत नाही. जसं बघा, ह्या आवाजाला तुम्हाला माहिती असेल की डबल ओ आल्यानंतर तुम्ही काय वाचता, तर तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल डबल ओ आला की तुम्हाला उ असा आवाज काढायचा आहे. काय काढायचा आहे? उ. त्यानंतर जर डबल ई आला तर कोणता आवाज काढायचा आहे, तर तुम्हाला आवाज काढायचा आहे ई. ई. जर ओ आय आला तर तुम्हाला आवाज काढायचा आहे ऑई. आता हा ऑई आवाज मुलांना तुम्ही कसा लक्षात ठेवाल, तर तुमच्या लक्षात येईल की जनरली हा ऑचा जर वरचा अर्धचंद्र काढला तर तो आई आहे, बरोबर. सो ओ आय म्हणजे एक प्रकारे आई, पण आईने जर आपल्या धपाटा मारला तर आपल्या तोंडातून जो आवाज निघेल तो ऑई. लक्षात आलं का? सो सिम्पल छोट्या छोट्या ट्रिक्समधून काहीतरी गमतीशीर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवू शकता किंवा तुम्ही जर टीचिंग करताय तर ते एक्सप्लेन करू शकता. ओ यू तुम्हाला आऊ असं शिकवायचं आहे आणि ए यू म्हणजे तुम्हाला ऑ असं लक्षात ठेवायचं आहे. सो हे पाच आवाज तुम्ही एकदा की सांगितलेत की त्यांना तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. जसं आता बघा, पहिला शब्द तर तुम्ही इझिली वाचला असेल, हा ट आहे, त्याच्या पुढे तुम्हाला फक्त ओ म्हणायचं आहे. व्हेरी गुड, टुक. हो, सिम्पल. हा क आहे, कच्या पुढे तुम्हाला फक्त उ म्हणायचं आहे, कु. Very good. आता इथे बघा, इथे काय आहे, कॉन्सोनंट ब्लेंड आहे. सो बऱ्याच मुलांना कन्फ्युजन होतं की हा ट आणि र मुलांना एकत्र वाचता येत नाही. तुम्हाला अगोदर त्याची प्रॅक्टिस देणं गरजेचं आहे की टी आणि र एकत्र आल्यावर ट्र होतं. सो ट्र नंतर तुम्हाला उ म्हणायचं आहे, ट्रू, ट्रू. आता हा शब्द तुम्ही काय वाचणार, पुन्हा कॉन्सोनंट ब्लेंड आलाय बघा, स आणि ट, स्ट. सो तुम्ही काय म्हणणार, स्टूल. Very good, stool. आता इथे पण स आणि ट आहे, सो स्ट आहे. सो हा शब्द तुम्ही काय वाचणार, स्टूल.
आता एक गोष्ट मी ऑब्झर्व केलेली आहे, खास करून माझ्या ऑनलाईन बॅचमध्ये सुद्धा, की बऱ्याच मुलांना जेव्हा मी शिकवतो तेव्हा काहीच प्रॉब्लेम नाही. 10तल्या 8 मुलांना काही प्रॉब्लेम येत नाही. पण 10तील 2 मुलं अशी असतात ज्यांना एखादी गोष्ट सांगितल्यानंतर, फॉर एक्झाम्पल मी जर हा सांगितलं की ट त्याच्या पुढे डबल ओला उ म्हणायचं टूक, तर 10तले 8 मुलं 9 मुलं बरोबर वाचतात. 1-2 मुलं अशी असतात जे कधी कधी टॉक वाचतात, असं काहीतरी वेगळं टिक वाचतात. त्यांना जेव्हा विचारलं जातं तुला जर उ म्हणायला सांगितलं होतं तू वेगळा आवाज का काढलास, तर त्यांचं सिम्पल कारण असतं किंवा ते त्यांचं आन्सर असतं की सर लक्षात नाही राहिलं. सो लक्षात घ्या, मुलांना समजतं सगळं पण लक्षात राहत नाही. आणि जर लक्षात ठेवायचं असेल तर तुम्हाला सतत प्रॅक्टिस करायची आहे. सो आता इथे बघा, डबल ईला तुम्ही काय म्हणणार, ई. आता तुम्हाला फक्त इथे वाचायचं आहे, तुम्हाला अख्खी स्पेलिंग बघायची नाही, हा ब बघायचा आहे आणि बच्या पुढे तुम्हाला फक्त ई आवाज द्यायचा आहे. Very good. बीप, बीप. आता हा शब्द तुम्ही काय वाचणार, हा ड आहे, डच्या पुढे ई, डीप. आता हा व आहे, आता वच्या पुढे तुम्हाला ई म्हणायचे, विक. आता हा स आहे, सच्या पुढे तुम्हाला ई म्हणायचे, सीड. हा म आहे, मच्या पुढे तुम्हाला ई म्हणायचंय, मीट. तुम्हाला खात्री आहे तुम्ही मी जे शिकवतो त्या स्पीडला तुम्ही मॅच करत असणार. एवढे हे स्वर सोपे आहेत, फक्त तुम्हाला तो स्वर समजून घ्यायचा आहे, त्याचा आवाज लक्षात ठेवायचा आहे. आता इथे बघा, जेव्हा OI येईल तुम्हाला ऑई असा आवाज काढायचा आहे. कोणता आवाज काढायचा आहे, ऑई. आता बघा इथे हा क आहे, आता कच्या पुढे तुम्हाला फक्त ऑई आवाज काढायचा आहे. काढा बरं. व्हेरी गुड. कॉई आणि हा न, कॉइन. आता हा ब आहे, बच्या पुढे जर तुम्हाला OI आवाज काढायचा आहे तुम्ही काय काढणार, बॉय आणि हा ल, बॉय ल. आता हा ट आहे, त्याच्या पुढे तुम्हाला ऑई आवाज काढायचा आहे. व्हेरी गुड. टॉय ल. हा स आहे, सच्या पुढे तुम्हाला ऑई आवाज काढायचा आहे, सॉई ल. हा म आहे, मच्या पुढे तुम्हाला ऑई आवाज काढायचा आहे, मॉई स्ट.
सो सिम्पली एक लक्षात घ्या, जर तुम्हाला असं वाटलं ना की सुरुवातीला आम्हाला थोडं कन्फ्युजन गेलं, आता पुन्हा काय करा, हवं तर थोडंसं बॅक जा, पुन्हा इथून स्टार्ट करा. तुम्हाला यावेळी बघा हे शब्द किती कॉन्फिडेंटली वाचता येतील. सरावाची ही तर गंमत आहे, सरावाची ही ताकद आहे की तुम्ही जेवढा सराव कराल तुम्हाला तितके मास्टर होता येईल. सिम्पली सो वन टाइम फक्त रीड करू नका एखादी गोष्ट, तुम्ही सतत सतत ती गोष्ट वाचत बसाल त्यावेळी ते स्वर तुमच्या लक्षात यायला लागतील. आता OU, OUला तुम्हाला आऊ असा आवाज द्यायचा आहे. आऊ, आऊ लक्षात ठेवायचं आहे. OU दिसला की तुम्हाला हा स आहे, सच्या पुढे आऊ म्हणा, OU म्हणजे आऊ, तुम्ही काय म्हणणार? साऊ. आणि हा न आणि हा ड, साऊंड. लक्षात आलं? आता हा म आहे, मच्या पुढे आऊ म्हणा, माउंट, माउंट आणि हा ट. आता इथे कॉन्सोनंट ब्लेंड आहे बघा. कॉन्सोनंट ब्लेंडची विशेष प्रॅक्टिस तुम्ही अगोदर करणं आवश्यक आहे, जेणेकरून असे शब्द तुम्हाला इझिली वाचता येतील. जसं हा क आणि हा ल आहे, क आणि ल एकत्र आल्यावर काय होणार? क्ल. सो क्ल नंतर तुम्ही आऊ म्हणा, क्लाऊ. Very good. Clout, clout. लक्षात आलं? क्लाउट. लच्या पुढे आऊ म्हणा, लाऊड. आणि फच्या पुढे औ म्हणा, फाउंड. सो एक गोष्ट तुमच्या सुद्धा लक्षात येत असेल की जेव्हा मी शिकवतोय तुम्ही वाचताय, 100% तुम्ही वाचताय. कारण का? कारण तुम्हाला OU म्हणजे आऊची प्रॅक्टिस आत्ता इथे होते, तुमच्या नजरेसमोर व्हाईट बोर्डवर तुम्ही शब्द बघताय, सो ते क्लिक होते तुम्हाला. पण हे शब्द जर तुम्ही 4-5 दिवसांनी जर वाचायला गेला त्याच्यातला कुठलाही एखादा शब्द, तर तुम्हाला कधी कधी कन्फ्यूज होता किंवा तुम्हाला आठवत नाही. ह्याचा अर्थ क्लिअर आहे की तुम्ही डब्बू नाही आहात, पण तुम्हाला ती गोष्ट लक्षात राहत नाही आहे. आणि जर लक्षात राहत नसेल तर त्याला एकमेव पर्याय असतो, एखादी गोष्ट रिपीट करत राहा. ती गोष्ट जी आहे ती रिपीट वाचत बसा, रिपीट करत बसा, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी समजायला लागतील. आता इथे बघा, AU हा जो आहे आवाज त्याला आपण ऑ म्हणायचा आहे. जसं आता तुम्ही हा काय वाचला? सॉ. Very good. हा स आहे, त्याच्यापुढे तुम्हाला फक्त ऑ वाचायचा आहे, सॉ. आणि हा सी, स, सॉस. बरेच मुलं सॉसे वाचतात, सॉके वाचतात, पण लक्षात घ्या सीच्या पुढे जेव्हा EIY येतं सीचा आवाज आपण स काढतो. आणि दुसरी गोष्ट, इंग्रजीत शेवटचा ई कधीही वाचायचा नाही. सो बऱ्याच मुलांना हे माहिती नसतं, छोट्या छोट्या गोष्टी असतात, बऱ्याच मुलांना माहिती नसतं की शेवटचा ई इंग्रजीमध्ये वाचला जात नाही, आणि मग आपण मात्र तो वाचतो बरेच जण.
आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? इथे कॉन्सोनंट ब्लेंड आहे बघा. हा फ्र, फ्रच्या पुढे तुम्हाला ऑ म्हणायचा आहे. फ्रॉ ड, फ्रॉड. आता हा शब्द तुम्ही काय वाचला? ह दिसतोय तुम्हाला. हच्या पुढे तुम्हाला फक्त ऑ म्हणायचं आहे. हा, व्हेरी गुड. ह, न आणि ट, हॉन्ट, हॉन्ट. आता इथे क आहे, कच्या पुढे तुम्हाला अ म्हणायचं आहे. क, क. आणि इथे बरीच मुलं येस दिसतोय म्हणजे येसला स म्हणतो, पण तो स्ट्रेस दिलेला आहे. जनरली आपण त्याला जेव्हा येसच्या शेवटी जेव्हा तुम्हाला ई दिसेल, जनरली लक्षात ठेवा, त्याचा उच्चार ज किंवा झ असं काढा. सो कॉज, थोडंसं तुम्ही कॉज म्हणू शकता, कॉज. आता इथे बघा, AU already सुरुवातीलाच आहे, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. AUला आपण अ म्हणतो. सो अ, डी, ट. सो लक्षात आलंय का? आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला हे फक्त स्वर वन टाइम बघायचे नाहीये. तुम्ही फक्त एखादा व्हिडिओ बघणार आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडून देणार तर तुम्हाला हे स्वर लक्षात राहणार नाही. तुम्हाला काय करायचे आहे, हे जे व्हिडिओज आहेत स्वरांचे आपले, ते डाउनलोड करून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, वेळ भेटेल म्हणण्यापेक्षा तुम्हाला वेळ काढावा लागेल आणि हे नित्यनियमाने याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही त्या स्वरांशी यूज टू व्हाल आणि हे स्वर जेव्हा तुम्हाला कुठल्याही पुस्तकात दिसतील, तुम्हाला तो स्वर आठवेल आणि तुम्ही सहजरित्या हे शब्द वाचू शकाल. I hope आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला युजफुल ठरला असेल, तुमचं इंग्रजी वाचन सुधारत असेल आणि तसं होत असेल तर लाईक शेअरचं बटन डेफिनेटली दाबा आणि त्याचबरोबर जर सबस्क्राईब अजूनपर्यंत तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.